अजित पवारांना स्वतःच्याच बालेकिल्ल्यातून धक्का. अजित पवारांचे कट्टर समर्थक संजोग वाघेरे पाटील मातोश्रीवर. संजोग वाघेरे पाटील करणार उद्धव ठाकरे गटात प्रवेश. नेमकं Pimpri Chinchwadच्या राजकीय वर्तुळात चालले तरी काय, पाहूया सविस्तर आपला आवाजच्या खास रिपोर्टच्या माध्यमातून. संजोग वाघेरे पाटील यांच्या माध्यमातून अजित पवारांना Pimpri Chinchwadच्या बालेकिल्ल्यातून मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. हो, अजित पवारांचे कट्टर समर्थक संजोग वाघेरे आगामी 2024 निवडणुकीपूर्वी ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याच्या जोरदार चर्चा शहरात रंगत आहेत. राष्ट्रवादीचे नेते संजोग वाघेरे पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सोमवारी मुंबईतील मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमुळे Pimpri Chinchwad शहराच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. संजोग वाघेरे यांच्या उद्धव ठाकरे भेटीमुळे मावळातील राजकीय समीकरणे बदलणार का, अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. संजोग वाघेरे पाटील हे येत्या 2-4 दिवसात राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन शिवसेनेत अधिकृत प्रवेश करणार आहेत, तर मावळमधून तेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असे देखील बोलले जात आहे. माजी महापौर संजोग वाघेरे पाटील राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष आहेत. अजित पवार यांचे ते विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे. लोकसभेला मावळ मतदारसंघातून लढण्यासाठी ते इच्छुक आहेत.
कारण आता माझा पिंपरी मतदारसंघ हा रिझर्व्ह असल्यामुळं मला तिथे उभं राहता येत नाही, त्यामुळं खासदारकीसाठी मी पण इच्छुक आहे. मागच्या वेळेस पण होतो आणि ह्यावेळेस पण आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकीत देखील वाघेरे इच्छुक होते, मात्र त्यावेळी पार्थ पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यानंतरही वाघेरे पाटील यांनी मावळ लोकसभेसाठी इच्छुक असल्याचे अनेकदा उघडपणे वक्तव्य केलंय. त्याचबरोबर महायुतीमध्ये मावळ लोकसभेची जागा भाजप किंवा शिंदे गटाच्या वाट्याला जाण्याची शक्यता असल्यामुळे संजोग वाघेरेंना ठाकरे गटाकडून सुवर्ण संधी मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर वाघेरे पाटील यांनी थेट मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. मावळमधून लढण्यास इच्छुक आहे असे देखील सांगितले. या भेटीवेळी शिवसेना नेते संजय राऊत, सचिन अहिर, आदित्य ठाकरे, एकनाथ पवार, सचिन भोसले असे दिग्गज नेते यावेळी उपस्थित होते. या संपूर्ण घटनेवर संजोग वाघेरे म्हणतात, मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची मी सदिच्छा भेट घेतली. मावळ लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला जाणार असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. त्या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा केली. गेल्या 2 वेळापासून मी इथून लढण्यास इच्छुक आहे. जबाबदारी दिली तर नक्कीच मी या ठिकाणी निवडणूक लढवेल. तसेच उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून 2 दिवसात कळवतो असे वाघेरे यांना सांगितले. या भेटीमुळे अजित पवार हे गडबडले असून अस्वस्थ असल्याचे देखील बोललं जात आहे. पत्रकारांनी अजित पवार यांना याबद्दल विचारले असता अजित पवार म्हणाले, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एकमेकांना भेटण्याचा अधिकार आहे. त्यासाठी वाघेरे भेटायला गेले असतील, मला त्याबाबत माहिती नाही. महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही म्हणून इकडचा तिकडे उमेदवार घेण्यासाठी धडपड सुरू आहे.
जर भविष्यात संजोग वाघेरे पाटील यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला तर नक्कीच Pimpri Chinchwad शहरात ठाकरे गटाला मोठे बळ मिळणार आहे. याआधी देखील एकनाथ पवार यांनी भाजपला जय श्रीराम करत आपल्या हाती शिवबंधन बांधून घेतले आणि अशातच आता जर एकनाथ पवार यांच्या पाठोपाठ वाघेरे यांनी सेनेत प्रवेश केला तर मावळसाठी त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. आणि जर असे झालेच तर आगामी 2024च्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुतीमध्ये जोरदार चुरस पाहायला मिळणार आहे हे मात्र नक्की. सध्या तरी वाघेरे पाटील यांच्या शिवसेना प्रवेशाच्या चर्चांवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पाहायला मिळते.